जिना चढताना आणि उतरताना पायामधून वेदना होणे या त्रासातून मुक्त होण्यासाठी घरच्या घरी करता येणारे काही सोपे आणि प्रभावी व्यायाम प्रकार आपण पाहूयात. तर आपला पहिला व्यायाम प्रकार आहे आयसोमेट्रिक नी एक्सटेन्शन. तर हा व्यायाम प्रकार आपण खुर्चीमध्ये बसून करणार आहोत. आता व्यायामाला सुरुवात करताना आपल्याला डाव्या बाजूनी आणि उजव्या बाजूनी अशा दोन्ही बाजूंनी आपण हा व्यायाम करणार आहोत. या व्यायाम प्रकारामध्ये आपल्याला आपला एक एक पाय सावकाश गुडघ्यातून सरळ करायचा आहे. तर श्वास घेत आपण एक एक पाय या प्रकारे सरळ करणार आहोत आणि सावकाश श्वास सोडत हा पाय पुन्हा जागेवर आणणार आहोत. या व्यायाम प्रकारामुळे आपल्या गुडघ्यामधील जे काही लिगामेंट्स आहेत, म्हणजे स्पेसिफिकली एसीएल लिगामेंट, आपल्या गुडघेच्या वाटेंना जोडणारे जे काही टेंडॉन्स आहेत, तसेच आपल्या पायामधील म्हणजे मांडीमधील पुढच्या बाजूचे जे क्वाड्रिसेप मसल आहेत, तर यांची मजबूती वाढण्यासाठी हा व्यायाम प्रकार अतिशय उपयुक्त आहे.